संक्रांतीसाठी बऱ्याच ठिकाणचं आमंत्रण असतं. हळदी कुंकाला या, हळदी कुंकाला या म्हणून सगळेच जण आपल्याला बोलवतात. मैत्रिणी असतात, नातेवाईक असतात आणि ओळखीचे असतात, शेजारी पाजारी असतात. मग एखाद्या वेळेला ऑफिसमधनं थकून आले किंवा बाहेरून आले तर आपल्याला थकायला होतं, तयारी करायला पटकन वेळ नसतो. मग काय करायचे, तर फटाफट तयारी कशी करायची किंवा संक्रांतीसाठी प्लॅनिंग कसं करायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. एरवी काळी साडी आपण संक्रांतीसाठी घालतो, पण प्रत्येकच वेळी प्रत्येक ठिकाणी आपली आपण काळी साडी घालू शकत नाही, कारण एक तर ती तीच तीच साडी घालून कंटाळा येतो आणि दुसऱ्या साड्या वापरल्या जात नाही. मग संक्रांतीसाठी मी काय करते, तर माझ्याकडच्या चार पाच साड्या मी हँगरला हँग करून ठेवते या पद्धतीने.
साडीच्या अशा प्लेट घेऊन घ्यायच्या आहे. आपल्याला साधारण जेवढ्या उंचीचा पदर लागतो तेवढी उंची आपण घेऊन त्याला पिनअप करून घ्यायचे आहे आणि उरलेली साडी या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. फोल्ड झाल्यानंतर तिथे आपला पदर या पद्धतीने ॲडजस्ट करायचा, म्हणजे आपल्याला हँगरला लावायला सोपे जाईल. आणि लावायच्या वेळी ब्लाऊजला पिनअप करून नंतर ही पिन काढायची आहे, म्हणजे ते अनइवन होत नाही किंवा पदराचा एखादा भाग सुटत नाही. या पद्धतीने व्यवस्थित घडी करून ती हँगरला हँग करायची आहे. यामुळे काय होतं, आपल्याला पदर घ्यायला अगदी सोपं जातं आणि आपला वेळ वाचतो.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर बाहेरून थकून आला असाल किंवा पटकन तयार व्हायचे असेल तर अगदी पंधरा मिनिटात आपण तयार होऊ शकतो. त्यासाठी फेस वॉश आणि स्क्रब एकत्र करून व्यवस्थित चेहऱ्याला हळूहळू व्यवस्थित मसाज करून चेहरा वॉश करायचा आहे. त्यामुळे चेहऱ्यावरची घाण धूळ निघून जाईल. तोपर्यंत सा पेटीकोट ब्लाऊज घालून साडी वेअर करायची आहे. मग मॉइश्चरायझर लावायचे आहे. तोपर्यंत हेअरस्टाईलचा आपण विचार करू शकतो. माझ्यासारखे छोटे केस असेल तर बाहेर रेडीमेड भरपूर हेअरस्टाईल मिळतात किंवा आपण मोकळे पण सोडू शकतो. पण ज्यांचे लांब केस आहे आणि आता वे वेळच नाही आहे वेणी घालायला, तर मग तुम्ही आंबाडा घालू शकता. आंबाड्यावर लावण्यासाठी बाहेर बरेच ब्रुचेस किंवा मोत्याच्या माळा किंवा फुलांच्या माळा येतात येतात त्या खूप छान दिसतात. अग आंबाडा अगदी झटपट दोन मिनटात तयार होतो. आणि माझ्यासारखे जर छोटे केस असेल आणि ते लांब करायचे असतील तर अशा प्रकारच्या हेअरस्टाईल बाजारामध्ये येतात.
हे एका क्लचरला बांधलेले आहे. हे हे क्लचर नुसते असे ओपन केले आणि केस मागून बांधून त्याला लावले तर हेअरस्टाईल तयार होते. अगदी झटपट तयार होणारी हेअरस्टाईल आहे. दुसरं म्हणजे ब्लॅक केस आहे आणि तुम्हाला हायलाईट्स करायला वेळ नाही तर मग अशा प्रकारच्या या छोट्या पिनांना केस लावलेले येतात आणि ते पिन मग आपण केसांमध्ये ॲडजस्ट करून आपल्या लेंथनुसार त्यांना कापून आपण त्याचे हायलाईट्स करू शकतो. अशा साठ सत्तर रुपयाला ही क्लिप येते. ह्या दोन्ही बाजूला आपण लावू शकतो. आपल्या केसांचे जर व्हॅल्यूम कमी असेल किंवा केस विरळ असतील तर ही एक बेस्ट ऑप्शन आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण मॉइश्चरायझर लावल्यानंतर फाउंडेशन लावायचे आहे. तुमच्याकडे फाउंडेशनसाठी प्रायमर नसेल तर फाउंडेशनमध्ये थोडे खोबरेल तेल मिक्स करून, अगदी एक थेंब खोबरेल तेल मिक्स करून फाउंडेशन लावलं तर व्यवस्थित स्प्रेड होतो. तोपर्यंत आपण ज्वेलरीचा विचार करू शकतो. <clears throat> ज्वेलरीमध्ये आपण काठांना मॅचिंग अशी गोल्डन, सिल्वर दोन्ही ज्वेलरी घालू शकतो. आजकाल ऑक्सिडाईजची ज्वेलरी खूप छान मार्केटमध्ये आली आहे. दरवेळेला आपण हलव्याचे दागिने घालत नाही. ज्यांचं अगदी नवीन लग्न झालं आहे ती लोकं हलव्याचे दागिने घालतात किंवा त्या मुली पहिला संक्रांत म्हणून हलव्याचे दागिने वेअर करतात. पण आता लग्नाला पाच सहा वर्ष झाली आहे किंवा पंधरा वीस वर्ष झाली आहे तर मग त्यांनी काय घालायचे, तर <clears throat> जर तुमची साडी चन साडीला जर चंदेरी काठ असतील तर तुम्ही ऑक्सिडाईज ज्वेलरी वेअर करू शकता. ती पण खूप छान दिसते आणि नोजपिनपासून मॅचिंग सगळं त्याच्यावर मिळतं. दुसरं, जर आपल्याला काठपदराची साडी घालायची नसेल तर आपण काठपदराचा वन पीस शिवू शकतो. तो पण वेअर करायला सोपा आहे आणि त्याच्यामुळे तयारी अगदी पटकन होते. दुसरं, काठपदराचा एखादा कुर्ती पण आपण शिवू शक शिवून ठेवू शकतो, म्हणजे आयत्या वेळी ते घालायला होतं. जर साडी नसेल वेअर करायची तर लेगीज खाली कुर्ती, काठपदराची कुर्ती आपण घालू शकतो. त्यामुळे पण ट्रेडिशनल लुक येतो. त्याच्यावर आपण मोत्याची ज्वेलरी आणि मोत्याचे मंगळसूत्र असं वेअर करू शकतो, ते पण छान दिसतं. आजकाल मोत्याचे चोकर बाजारात खूप आले आहेत. ते मोत्याचे चोकर त्याला मॅचिंग करून घातले तर खूप छान दिसतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगडी. प्रत्येक साडीवर, प्रत्येक ड्रेसवर बांगडी मॅचिंग असतेच असं नाही आणि असली तरी ती वेअर करायला वेळ नसेल तर अशा प्रकारच्या मल्टी कलर असलेल्या एक बांगडीचा जोड आपल्याकडे नेहमी ठेवावा. यामध्ये आपण कुठल्याही कलरचे अशा हां ही मल्टी कलरचे कडे आपल्याजवळ ठेवावे. हे मल्टी कलरच्या कड्यामध्ये सगळ्या प्रकारचे रंग आहे, त्यामुळे तुम्ही कुठलीही साडी घाला, ड्रेस घाला किंवा वन पीस घाला, हे दोन कडे घातले की काम अगदी सोपं होऊन जातं.
नंतर महत्त्वाची गोष्ट आहे पर्स. हळदी कुंकाला जाताना अशा टाईपच्या मोठ्या पर्स वापरल्या तर ते चांगलं दिसतं. दुसरं म्हणजे आपला सखासोबती म्हणजे मोबाईल पण याच्यात मावतो. आणि याच्यामध्ये मी अशी एक छोटीशी लॉकची पिशवी टाकून ठेवते, म्हणजे कोणी हलव्याचे दा हलवे दिले किंवा तिळगुळ दिला, तिळाचा लाडू दिला तर पटकन तो खायला होत नाही, हातात धरला तर घामाने तो भिजून जातो. म्हणून अशा प्रकारची लॉकची पिशवी ठेवून त्याच्यामध्ये ते सगळं टाकायचं. आणि इमर्जन्सीला आणखी एखाद्या मैत्रिणीने बोलवलं तर तिच्याकडचं वाण, सगळ्याच वस्तू हातात धरता येत नाही. मग जर तुम्ही साधा ड्रेस बीस वेअर केला तर त्याला मॅचिंग अशी पर्स, ही पर्स किंवा मग या टाईपची पर्स ही कुठल्या पण साडीवर किंवा ड्रेसवर चांगली दिसते. जर काठपदराची साडी घालत असाल तर या टाईपची पर्स आपण नेऊ शकतो. किंवा मग हे छोटे असे बटवे हे पण छान दिसतात. यामध्ये मोत्याचे पण बटवे येतात, त्यामध्ये पण मोबाईल मावतो, म्हणजे मोबाईल पण घेऊन जाऊ शकतो. आणि आपण हळदी कुंकू जे काही वाण साम वाणाचं सामान असेल, नंतर फुलं, वि विड्याचं पान, सुपारी हे याच्यामध्ये ठेवायला सोपं पडतं. याच्यामध्ये मी एक टिश्यू पेपर पण टाकून ठेवते, म्हणजे एखाद्या वेळेला इमर्जन्सी कुंकू जास्त लागलं, नाकावर पडलं तर ते पुसण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यानंतर टिकल्या, जर आपण काठपदराची साडी वेअर करत असाल तर टिकली चंद्रकोरीची चांगली दिसते, नाहीतर साधी नॉर्मल टिकली पण कुर्तीला मॅचिंग किंवा वन पीस घालत असाल, बॉर्डरच्या साडीचा एखादा वन पीस शिवून ठेवायचा, म्हणजे तो हळदी कुंकाला खूप छान दिसतो आणि साडीचेच लुक आल्यासारखे होते. मग त्याच्यावर आपण चंद्रकोरेची टिकली किंवा फॅन्सी टिकल्या बाजारात आहे त्या आपण वेअर करू शकतो, घालू श त्या आपण लावू शकतो. मेकअप करताना फाउंडेशन, पावडर आणि लिपस्टिक एवढं लावलं तरी आपण पटकन रेडी होऊ शकतो.
अशा प्रकारे झटपट तयार होण्याच्या टिप्स मी तुम्हाला दिल्या आहे, त्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.